जिवंतपणे आयुष्य जगताना स्वर्गात जायचं असेल ना, हा उंबरा पार केला की खरंच तुम्ही स्वर्गात जाणार. दरवाजा पूर्ण कधीच उघडत नाही. उघडतात, कधी उघडतात तर महाराज येणार असते, तर कुठलं तरी सरदार येणार असते तरच.
जय शिवराय मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण निघालेले दुर्गराज राजगडावर. नवरात्रींचा चालू आहे दिवस आणि पाऊस एवढा बेकार आहे ना, आता आपण एक घाटकोपर स्टेशनला पावसाची खूप वाट लावून ठेवलेले पावसाने खोल. आता इथून आपल्याला राजेश दादा येणार आहे घ्यायला, तो आलेला आहे. ते आपल्यासोबत निखिल आहे, मंथन आहे. तो चला, खूप मजा येणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. या साईडला काम वगैरे चालू आहे, त्याच्यामुळे खूप बेकार आवाज येतोय. पोहोचलोय आपण राजगडाच्या पायथ्याशी आहे. त्या साईडला हॉटेल आहे, त्या हॉटेलला आपण मस्त नाश्ता केला. आता गडाच्या पायथ्याशी आहे, सो वरती चाललोय. खूप जोराचा पाऊस आहे, चलो मजा येईल पावसामध्ये पण.
अशा प्रकारे तो मारुती मंदिर. महाराजांच्या काळामध्ये हाच मार्ग होता. महाराज याच मार्गाने किल्ल्यावरती जायचे. कुठली पण मोहीम असेल तर महाराजांना बाहेर जायचं असेल तर याच मार्गाने जायचे. हा राजमार्ग आहे. जसं रायगडला दोन रस्ते आपल्याला माहिती आहे. पहिला आपण पार्किंग म्हणजे पुढे गेलो की पहिलाच एक राईट दरवाजा आहे, तो नंतर बांधला आहे. आणि त्याच्या खाली गेलो की अजून एक दरवाजा आहे, नाणे दरवाजा, तर तो राजमार्ग आहे. जसं राजगडचा पाली दरवाजा मार्गे आपण आज चाललोय, तो राजमार्ग आहे किल्ल्याचा. आता किल्ल्याला अजून दोन वाटा जायला वरती. चोर दरवाजाचा मार्ग एक आहे आणि संजीवनी माचीचा इथून एक दरवाजा आहे, आळू दरवाजा. त्या आळू दरवाजा इथून आपण किल्ल्यावरती जाऊ शकतो. आणि अजून एक आधी एक रस्ता होता, तो आता रस्ता बंद केलाय. तर तो दरवाजा पण आपण बघणार आहे वरती जाऊन. त्या दरवाजाचं नाव काय? गुंजवणे दरवाजा. काय? गुंजवणे दरवाजा.
गोंजोने.
हे नाव कसं पडले गुंजवणे? आणि खाली गुंजवणे गाव आहे, त्या गावाच्या नावामुळे त्याला गुंजवणे नाव पडले. ह्याला पाली का पडले? आता आपण जिथं खाली गाडी लावली त्या गावाचं नाव पाली आहे. जिथून आपण वरती आलो ते पूर्ण पाली गाव आहे. तर गावाच्या नावामुळे दरवाजाचं नाव पाली ठेवले.
पालीदार.
तसं सेम तिकडे गुंजवणीला खाली गाव असल्यामुळं गुंजवणे ठेवले. ठीक आहे. आता महाराजांचं आयुष्य 1630चा जन्म आणि 1680चा मृत्यू, किती वर्ष झाले? महाराज आपलेच आहेत.
50.
50 वर्षाचं आयुष्य आहे.
50 वर्षाच्या आयुष्यामधले 25 वर्ष तुम्ही ज्या आत्ता वाटेने चाललेत ना, त्या वाटेने महाराज या किल्ल्यावरती वर खाली गेले. महाराजांनी 50 वर्षामधले 25 वर्ष महाराजांचे या किल्ल्याने बघितले. आज आपण इतक्या जवळ आले महाराजांच्या. म्हणजे 16 वर्षाचा असताना महाराज या किल्ल्यावरती आलेच आणि 25 वर्ष महाराजांनी अक्षरशः किल्ल्यावरती राहून राज्य केले. म्हणून आपण शिवनेरीला दुर्गश्री बोलतो, कारण तिथून श्री गणेश झाले, जिथे जन्म झालाय महाराजांचा. दुर्गराज राजगड बोलतो आणि दुर्गदुर्गेश्वर श्रीमान रायगड बोलतो. दुर्गराज राजगड का? तर या किल्ल्याने महाराजांचं अक्षरशः 25 वर्षाचं आयुष्य बघितलं. निम्म आयुष्य महाराजांचं या किल्ल्यावरती गेलं. म्हणजे इथल्या प्रत्येक दगड आणि माती ही महाराजांच्या पायाने पावन झालेली माती आहे. आज आपण इथं आलोय, त्याच्यामुळे आपल्याकडून कुठलाही कचरा होणार नाही ह्याची आपल्याला खबरदारी घ्यायची आहे. आणि जर आपल्याला कचरा दिसला कोणी करताना तर त्याला आपण या गडकोटांचं महत्त्व काय आहे हे आपल्याला चांगल्या भाषेत समजून सांगायचं. आणि त्या गडकोटांचं महत्त्व आपल्यासाठी काय आहे हे आपल्याला माहिती आहे, बाकीच्यांना माहीत नसतं. बाकीच्यांना वाटतं की हे पिकनिक स्पॉट आहे, तसं नाही आहे. या गडकोटांनी तेव्हाच 300-400 वर्ष आधी ते होते गडकोट, ते दगड होती म्हणून आज आपले अस्तित्व आहे तुमचं माझं. जे आपल्या घरी पण आहेत, आपले मित्र जे आले नाहीत त्यांचं पण अस्तित्व या गडकोटांमुळे आहे. गडकोटांमुळे महाराजांना इथं राज्य करायला, सह्याद्रीमध्ये राज्य करायला संधी भेटली.
सारखा.
आणि ही गोष्ट महाराजांना माहिती होती, म्हणून महाराजांना जेवढे पण गडकोट आहेत स्वराज्यामध्ये महाराजांनी गडकोट राखलेत. त्याचं कारण हेच आहे. महाराजांना गणपती बोलतात. ते गणपती का बोलतात ते हेच कारण आहे. अख्खं आयुष्य, जन्म पण गडावरती झालाय, राज्य पण गडावरती केलंय, राज्याभिषेक पण गडावरती केलाय आणि मृत्यू पण गडावरतीच झालाय. यांचं अख्खं आयुष्य त्यांनी या गडांसाठी दिलंय. आणि आज आपण राजगडावरती आलोय, तिथं अक्षरशः 25 वर्ष महाराजांचे गेले. त्या मनामध्ये ही गोष्ट ठेवून आता आपण पुढचा प्रवास करणार. ठीक आहे, मी तुम्हाला काय सांगितलं, हा राजमार्ग आहे. अजून 3 रस्ते आहेत. इथून आपण आलो की चोर दरवाजा, एक गुंजवणी दरवाजा आणि एक आव दरवाजा. हा कुठला आहे? पाली दरवाजा. का नाव पडलं पाली? गावामुळं. ठीक आहे. या पायऱ्या चढणं हे सगळं घेऊन सोपं नाहीये. याचं कारण काय आहे असं बनवायचं की आपण जेव्हा चालतो ह्याचं अंतर बघा किती जास्त आहे. आपल्याला पाय असं लांब टाकायला लागतो, बरोबर? आपल्या ज्या घरी पायऱ्या असतात त्या कशा असतात, छोट्या असतात, आपण फक्त असं करतो. ह्याच्याने काय होतं, तुमचे पाय आहेत ना, तुम्हाला जास्त दम लागतो, तुम्हाला जास्त त्रास होणार आहे. म्हणजे शत्रू आहे, गनिम आहे, त्याला वर जायला सोपं आहे का? सोपं नाहीये. ते आता आपल्याला कळेल वर राहताना किती दम लागतो ते. आता आपण जेवढं चाललो ना त्याच्यामध्ये एवढे पाय दुखले नाही, त्याच्यापेक्षा जास्त पाय आता दुखणार आहेत त्या पायऱ्यांमुळे. त्याची रचना अशी आहे, पायऱ्यांची बांधणी अशी केली आहे, हे मुद्दाम केलेलं आहे. ह्याच्या मागं महाराजांचं दुर्ग स्थापन ते गनिमाला लवकरात लवकर वरती किल्ल्यावरती घेता कामा नये, त्याला जास्त त्रास व्हायला पाहिजे.
आणि गनिम असं एक येणार नाहीये, पूर्ण असं घोळक्याने येणार आहे. सुट्टा सुट्टा येणार आहे का? 5-10 5-10 200 300 असे येणार आहे डायरेक्ट. एका साईडला काय आहे बघा तुम्ही, खाली काय दरी आहे. त्याच्यामुळे इथं त्यांना घाई करून पण चालणार नाही. आणि पळत जरी आले तरी सोपं आहे का चढायला? अंतर किती आहे पायऱ्यांमध्ये बघा, एखादा तरी खाली पडणार, एक खाली पडला की त्याच्या मागे एक पडतो. त्याच्यामुळे हे दुर्गस्थापत्य महाराजांचं. आता 16 वर्ष जास्त किल्ला बांधला. किती? 16. म्हणजे एखादा मुलगा 10वी उत्तीर्ण होतो तेवढं वय आहे महाराजांचं. आता एखाद्या 10वीच्या मुलाला सांगितलं साधं एक काहीतरी हाताचं बांध किंवा चित्र काढ, तरी त्याला जमणार नाही. तर काय बांधले बघा महाराजांनी. आणि एवढा विश्वास की जी गोष्ट मी बांधली त्याच्यावर एवढी खात्री की त्याच वस्तूवरती, त्या वस्तूवरती किती वर्ष राहिलेत? 25. आणि जे मी माझ्या जे डोक्यामध्ये होतं, जे मी नियोजन केलं होतं, जे माझ्या कल्पनाशक्ती होती की मला असं असं हवंय, मला असं असं हवंय, तसं असं बांधलंय महाराजांनी. म्हणजे एखाद्या बालवयामध्ये आपण कसा विचार करतो, मला हे असं पाहिजे, मला इकडे जायचंय, मला ही गाडी हवंय, आपल्याला असं वाटतं ना, तसं त्या वयात महाराजांनी जे जे त्यांना वाटलंय, त्यांच्या मनामध्ये जे जे उमगलंय ते त्यांनी साक्षात इथं अवतरलंय महाराजांनी. आणि वय 16 वर्ष अवघं फक्त, आपण विचार पण करू शकत नाही. आत्ताशी आपण सुरुवात, जसं आत्ता आपण आत आलोय, इथून पुढे तुम्हाला असं धक्के बसणार आहेत. जर तुम्हाला महाराज खरंच जाणून घ्यायचे असतील तर जे तुम्हाला बोलतोय ते नीट ऐका आणि प्रश्न विचारा. प्रश्न जर विचारले नाही तर तुम्हाला राजगडावरती येऊन काहीच कळणार नाही. मग आपण फक्त पिकनिकसाठी आलोय. गड किल्ल्यांवरती येत असताना कान डोळे उघडे ठेवायचे. तुमचे डोळे आणि कान कंटिन्यू फिरले पाहिजे सगळीकडे की असं काय आहे, हे इथं काय वेगळं दिसतंय मला, हे चिन्ह कसलं आहे, समजलं? त्यांना येऊ द्या आता. याचा अर्थ काय, महाराजांनी आपल्याला त्यांच्या स्वराज्यात आज दाखल करून घेतलं. पाऊस पण कमी झाला बघ, खाली होतं तेव्हा आपले वांदे होते, दात सगळ्यांचे दात पिळी बसले होते. आता आहे का तसं प्रकार? नाही, कारण की आपण स्वराज्यामध्ये आलो. आणि सगळ्यात मोठी गोष्ट आपण काय केली आहे, भगवा. याची जागा घरात नाहीये, याची खरी जागा इथे आहे, या मातीमध्ये. आणि आपण ते कसं आणतोय आपल्याला माहिती आहे, या दादाला माहिती आहे. याच्यासाठी खरं टाळ्या वाजवा, खरं टाळ्या वाजवा. याची खरी जागा इथे आहे. म्हणजे जेव्हा गनिम खालून जात असणार आहे ना, हा ध्वज वरती दिसत असेल ना, गनिम इथे येणार नाही. त्याला माहिती आहे भगवा कोणाचा आहे, तेवढी ताकद आहे त्या भगव्याची, लक्षात ठेवा. उगाचच भगवा आपण घेऊन आलो नाही आज, तरी ताकद आहे आपलं अस्तित्व याच्यामुळे. त्याचा रंग असा काय आहे तुम्हाला मी लोकाला सांगितलं, आपल्या लोकांनी बलिदान दिले म्हणून त्याचा असा रंग आहे. आणि फक्त वारकऱ्यांचा नाही आहे, जे वारकरी जातात वारीला पंढरपुराला, ते त्यांचं पण काय असं निशान भगवा असतो.
हो.
ते लोक वारी करतात विठ्ठलाची, आपण वारी करतो आपल्या महाराजांची. तुम्ही पंढरपूरला गेले काय, किंवा तुम्ही काशीला गेले काय, किंवा राजगडला आले काय, एकच आहे, तेवढंच पुण्य भेटतं तुम्हाला.
आणि शहाजीराजांनी महाराजांचे अजून एक मोठे बंधू होते, त्यांचं नाव होतं संभाजी, बरोबर? थोरले बंधू होते महाराजांना ते. आणि शहाजीराजे कुठे राहिले? बँगलोरमध्ये. आणि महाराजांनी जिजाऊ मासाहेब पुण्यामध्ये आले. पुण्या पूर्ण बेचिराख झालेलं होतं. मग महाराजांनी जिजाऊ मासाहेबांनी लाल महालामध्ये त्यांचं वास्तव्य होतं, तिथून जी त्यांनी सुरुवात केली आहे ते महाराजांनी पहिला समोरचा प्रचंडगड जिंकले. 16व्या वर्षी तोरणाला तोरण बांधलं, स्वराज्य चालू केले. समोर त्यांना हा बिरंब डोंगराचा डोंगर, कुठला? बिरंब डोंगराचं. याचं नाव काय होतं आधी? त्याला भरपूर नाव आहेत राजगडला. राजगड नाव होतं किल्ल्याचं, महाराजांनी राजगड नाव ठेवलं. मग जेव्हा या तोरण्यावरून दिसतो राजगड आणि राजगडावरून तोरणा दिसतो क्लिअर. आता धुका असल्यावर दिसत नाही आपल्याला, समोरच दिसतो.
पोचलोय आपण आता बुरुजेवरती. बघूया कुठे दरवाजा आहे. खूप दमलोय, पायऱ्या लागल्या ना तिथून जास्त दम लागतो. स्वराज्याची पहिली राजधानी म्हणजे राजगड. एवढं बेकार आहे ना, काही दिसत नाही. वरती खूप आवाज ओरायची आहे. या साईडला थोडीशी तटबंदी दिसते. आता वरती आल्यावर पूर्ण गड ना धुक्यामध्ये गायब झालेला आहे, फक्त पायवाट दिसतो. जेवढं पुढे जातो ना तेवढंच दिसतो. या साईडला बघू शकता, पोहोचलोय आपण दरवाजाजवळ.
पण जिवंतपणे आयुष्य जगताना स्वर्गात जायचं असेल ना, हा उंबरा पार केला की खरंच तुम्ही स्वर्गात जाता. स्वर्गात देव असतो आणि या उंबऱ्याच्या पलीकडं खरंच देव आहे. ज्या देवामुळे आज आपल्या घरात देवारात देव आहेत, त्या देवाबद्दल बोलतो. पुण्यश्लोक छत्रपती shivaji maharaj. या उंबऱ्याने जेवढं बघितलंय तेवढं स्वराज्यामध्ये कुठल्याच उंबऱ्याने बघितलं नाही आणि कुठल्याच महादरवाजाने बघितलं नाही. या उंबऱ्याच्या आत आणि या उंबऱ्याच्या बाहेर अशा गोष्टी घडल्या आहेत त्याच्याने पूर्ण इतिहास भारताचा आजपर्यंत लिहिला गेला. एवढं महत्व आहे त्या उंबऱ्याला आणि या दरवाजाला. वरती तुम्हाला चिन्ह दिसतंय बघा, मध्ये मधोमध दिसतंय का? कसलं चिन्ह आहे? काय वाटतं?
शेतामध्ये शेतकरी असतो, 6 महिने राबतो. कुणासाठी राबतो? आपल्यासाठी राबतो. आपण जे घरात खातो, शेतकऱ्यांनी 6 महिने कष्ट केलेले असतात, पावसामध्ये राबला असतो, थंडीमध्ये राबला असतो, त्याच्यामुळे आपल्या घरात आपल्या ताटामध्ये भेटतं खायला. आणि आपले आपले जे महाराज आहेत, आपले राजे आहेत, ते चिन्ह जे तुम्हाला सांगितलं वरती की शेतकऱ्याच्या शेतामधलं देठ असतं का, देठ त्यामधलं पीक असतं, त्या पिकाचं चिन्ह आहे त्यांचं. म्हणजे राज्य कोणाचं आहे? शेतकऱ्याचं राज्य. ते महाराजांना कळत होतं, आता ते कुणालाच कळत नाही. सरकार येतात जातात, पॅकेज देतात, आम्ही तुमचं कर्ज माफ करू, 200 कोटी, 400 कोटी, 600 कोटी, 800 कोटी. त्यांनी पॅकेज बिकेज दिलं नाही किंवा माफ पण काय केलं नाही. त्यांनी त्यांना शिकवलं, काय शिकवलं की तुम्ही तुमच्या पायावरती कसं उभं राहायचं, तुम्हीच त्या शेतामध्ये जायचंय, तुम्हीच राबायचंय, तुम्हीच पीक पेरायचे, तुम्हीच कापणी करायचे, तुम्हीच लावणी करायचे, तुम्हीच ते विकायचंय, काढायचंय आणि तुम्हीच श्रीमंत व्हायचं. हे धोरण महाराजांनी शिकवलं. म्हणजे स्वावलंबी केलंय माणसाला, दुसऱ्यावरती भरोशावरती ठेवलं नाहीये. नाव काय आहे राज्याचं? स्वराज्य. हे जरी बोलले तरी काय बोलणार आहे? स्वराज्य बोलणार. मी बोललो तरी काय बोलणार आहे? स्वराज्य. स्वराज्य म्हणजे काय? माझं आहे. आता आपण कसं बोलतो, माझं कुठे आहे, त्याचं आहे, बळ की तो. तेव्हा असा प्रकारच नाहीये. प्रत्येकाला काय वाटतंय की माझं राज्य आहे, महाराज आहेत आमचे, आमच्यावरती छत्र धरून बसलेत, पण आमची पण जबाबदारी आहे ना काहीतरी स्वराज्यात. शेतकऱ्याला पण कळत होतं, शेतकऱ्याला पण की माझी काय जबाबदारी आहे, मी जर त्या शेतामध्ये राबलो नाही तर माझ्या शेतामधून ते धान्य नाही होणार, साठा होणार नाही, ते धान्य कुठल्या तरी गडावरती जाणार नाही. गडावरती धान्य असणं का गरजेचं आहे? आपल्याला माहिती आहे पन्हाळ्याचा वेढा 6-7 महिने वेढा पडला किल्ल्याला, किल्ल्यावरती धान्यच नसेल काय होणार आहे? काय होणार आहे?
किल्ला हातातून जाईल.
किल्ला जाणार हातातून. आणि जर मावळा आहे वरती, त्याला खायलाच काय नाहीये तर कसे हातात तलवार घेईल? त्याच्या पोटामध्ये जर काय गेलं नाही तर आपण तरी काय करू शकतो का? ठीक आहे, एखादा दिवस ठीक आहे, पाणी प्याल, 2 दिवस ठीक आहे, भूक तर लागणार ना माणसाला.
तिथं तो मुंगी.
हे सगळं इथं केलं एवढा भागात. त्याच्यावरती आपण जात आहे ना, आता तिची अवस्था खूप खराब झाली आहे. तर ह्याच्यावरती पण आपले मावळे उभे आहेत. हा आधी बुरुज होता, ठीक आहे. आता यांच्या मागं बघा, तुम्हाला दिसतंय, याला काय बोलतात, चोर दिंडी. याचं काम काय असतं, आता तुम्ही इथून येत आहे, ठीक आहे, तुम्हाला समोर काय दिसतंय, तटबंदी दिसते. तुम्हाला हे दिसणार आहे खालून? दिसत नाहीये. तुम्ही आले की समोर तुम्हाला काय दिसणार आहे, हे दिसणार आहे. तुमच्या मनात काय असणार आहे, समोर भिंत आहे, आपण जाऊ शकतो, मावळे इथं नसतील, कारण का समोर नाहीच आहेत, असले तरी इथं असतील. त्याला कळणार आहे का इथं दिंडी आहे, चोर दिंडी आहे? नाही कळणार. ह्याचा फायदा कोणाला होणार आहे, आपल्या मावळ्यांना होणार. जेव्हा ते गनिम इथे येतील, त्यांचं लक्ष नसणार आहे, त्यांच्या मनात पण असणार आहे की इथं मावळे असतील, आपले मावळे इथं तैनात आहेत आधीच खाली. म्हणजे आले आल्या त्यांच्यावरती काय होणार आहे, छुपा हल्ला होणार, गनिमी कावा. महाराजांच्या 50 वर्षाच्या आयुष्यात वापरण्यात आलं, ज्याच्यावरती हे एवढं स्वराज्य उभं केलं महाराज, बरोबर. इथून गनिम आल्यानंतर गनिमाला अंदाज पण नसणार त्यांच्यावरती काय होणार आहे. इकडून हर हर महादेव बोलत जे मावळे सुटतील बाण दगड तलवार घेऊन, त्या गनिमांना इथं म्हणजे कळणार पण नाही की मी इथं आलो काय. इकडून पण हमला, इकडून पण हमला. पळायला जागा कुठे, मागं जर जायचं म्हणलं तर मागं काय आहे बघा, पायऱ्या कशात बघा, अंतर आहे, आणि थोड्या पायऱ्यानंतर एक टर्न आहे, वळण आहे, म्हणजे परत कोंडी. ह्याच्याने होणार काय, खालचा दरवाजा जरी गेलाय तरी तो जिंकलेला जो पूर्ण गनिम आहे तो वर आल्यानंतर तो इथंच त्याला जास्त वेळ येणार आहे. ह्याचा फायदा कोण होणार आहे, किल्ल्याला. जाऊ शकतो. डायरेक्ट माणसाला मदत होतो, चालतंय.
नाही नाही, ढाल घेऊन निघायचे. ढाल असते, तलवार असते.
दरवाजा पूर्ण कधीच उघडत नाही. उघडतात, कधी उघडतात, तर महाराज येणार असतील, तर कुठले तरी सरदार येणार असतील तरच. ह्या दरवाजाचं नावच पालखी दरवाजा आहे. त्याला नाव का पडले पालखी दरवाजा, की ह्याच्यातून पालखी सरळ आत जाऊ शकते, पूर्ण दरवाजा कधीच उघडत नाही. जेव्हा सण असतो, दसरा आहे, त्याला गडाला पूर्ण फुलं लावायची, तोरण लावायचे, तेव्हा पूर्ण दरवाजे उघडायचे. एक साधा किल्ला नाही आहे, अख्खा दरवाजा उघडला, राजधानी आहे.
वरती देव राहतो. साधा किल्ला नाही. इथं बाहेरचे लोक आहेत, त्यांना महाराजांना भेटल्याचे पूर्ण दरवाजा उघडून चालत नसतो. कुठल्याच किल्ल्यावरती पूर्ण दरवाजा कधी उघडत नव्हते. हा दरवाजाचं कारण असते बांधायचं, ह्याचं निर्माण करायचं. कळलं का? आता रायगडावरती पण असं सेम आपण बघतो, महादरवाजाला छोटा दरवाजा आहे खाली, तिथून आपण आतमध्ये जातो. पूर्ण दरवाजा उघडतात का तिथं? नाही उघडत. जर महाराज येणार असतील किंवा जर कुठल्या मोहीम झाली असेल, मोहीममधले कुठले सरदार येणार असतील, तरच तो पूर्ण दरवाजा उघडायचा.